नमस्कार, मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपल्या स्टुडिओमध्ये संतोष गर्जे हे जीवजंतू कल्याण बोर्ड याचे सदस्य आहेत. तरी संतोषराव, आमच्या स्टुडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आता आपला काय करा परिचय द्या.
ॲडव्होकेट बापूराव जाधव तर ते माझे मित्र आहेत आणि आज माझा परिचय देतो. मी संतोष श्रीराम गर्जे, पाटोदा महासांगवी येथील रहिवासी आहे आणि बीड या ठिकाणी आमचे ॲडव्होकेट साहेबांकडे सदैच्या भेटीसाठी आल्यानंतर इथे आपली चर्चात्मक हा विषय आहे. तर Animal Welfare Board of India याचा सदस्य आहे मी आणि आज त्यांच्याशी मुलाखत चर्चात्मक विषय घेऊया.
तर संतोषराव, आम्हाला सांगा, तुम्ही जीवजंतू कल्याण बोर्डचे सदस्य आहेत आणि या सदस्यामार्फत आपण कुठले कुठले उपक्रम राबवता आणि आतापर्यंत आपण समजा गोपालन गोसेवक आहात, तर गोसेवक आहात तर आतापर्यंत काही गायी किंवा काही खटका मार्फत आपण काही पकडले गेले आहेत का?
हो सर. हो सर, फार महत्वाचा प्रश्न आहे सरांकडे, त्यांनी मला फार महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे. परंतु सर, जे कत्तलखान्याला जाणारे ह्या आपले शेतकरी आहेत, हे काही गायी वगैरे बाजारामध्ये विक्री ज्या केल्या जातात त्यामधून कसाई घेऊन जातात, त्यामध्ये आपण 380 गायींचे प्राण वाचवलेले आहेत आणि 380 गायींचे प्राण वाचून दोन गोशाळेमध्ये बीड जिल्ह्यामध्ये दोन गोशाळा पाटोदा तालुक्यामध्ये आहेत आणि त्या पाटोदा तालुक्याच्या हद्दीमध्ये आम्ही पकडल्या त्या पोलीस स्टेशन मधल्या तिथे आम्ही त्या दान दिलेल्या आहेत. जर यदा कदाचित आम्ही दुसरे कुठे पकडल्या तर त्याही त्या ठिकाणी देण्यात आल्या असत्या. तर आतापर्यंत 380 राधाई गोशाळा आणि खंडेश्वरा गोशाळा अशा दोन ठिकाणी दिलेल्या आहेत.
बरं, आपण ज्या गायी पकडल्या आहेत तर आपण स्वतः गेलात का पोलीस प्रोटेक्शन मध्ये गेलात?
हो सर.
आपल्याला काही अडचणी येतात का त्या पकडण्यासाठी?
अडचणी येत असतात, अडचणी भरपूर येत असतात. त्या कसायांनी विकत घेतलेल्या असतात, त्यानंतर त्या घेतल्याच्या नंतर ह्या गायी बऱ्याच ठिकाणी अशा समजा त्या अडवण्याचा सहजासहजी सोपं नाहीये, परंतु त्या आम्ही पोलिसाच्या मदतीने आणि ते जे एक शेड्यूल साखळ्या पद्धती असते त्या साखळी पद्धतीने त्यांना आम्ही गुंतून ते पोलिसाच्याच मदतीने आणि त्या प्रशासनाच्या मदतीने कोर्टाकडून परवाना घेऊन त्याचे आम्ही त्या गोशाळेला दान देता येतात.
अच्छा अच्छा. तर आमच्या प्रेक्षकाला हे पण सांगा की तुम्ही ज्या ह्या ज्या गायी पकडल्या आणि तुम्ही सांगताय का तर राधाई सेवाभावी संस्थे गोशाळेला आपण त्या तिथं दिल्या, तर आपण कधी असं बघितलं की बाबा ज्या
प्रत्येक ज्या गोशाळा आहेत, या गोशाळा नक्कीच काळजी घेतात, परंतु त्यांना काही अडचणी येतात, जेणेकरून एका शेतकऱ्याकडे 10, 5 किंवा 4-5 गायी असतात, त्या गायींचाच त्यांना प्रश्न सोडायचा असतो. परंतु काही म्हणजे दानशूर व्यक्ती आहेत, त्या दानशूर व्यक्तीने काही मदतीच्या याच्यावर जीवावर चालतात. पण असं माझं मत आहे की त्या अडचणीवर मात होण्यासाठी शासनाने गोशाळेला थोडं मदत आणि या पुरवठा जो असतो याचा पशु आहार या शासनाने लवकरात लवकर मंजूर करून त्यांना निधी देण्यात यावा.
बर, तर आपण जे आपण सांगतात की आपण जीवजंतू कल्याण बोर्डाचे सदस्य आहात, तर ह्या बोर्डाची निवड आपली कधी झाली सदस्य पदाची, आणि सदस्य पदाची निवड झाल्यानंतर आपल्याला काही शासनातर्फे मानधन वगैरे काही मिळतं का?
सर, हे माझं जीवजंतू कल्याण बोर्ड भारत सरकार सदस्यत्व लायसन आहे, Animal Welfare Board of India minister. तर यामध्ये फॅसिलिटी आहेत, यामध्ये यामध्ये काही फॅसिलिटी आहेत.
छान आहे, हा.
पूर्ण भारतामध्ये टोल नाके वगैरे फ्री, त्यानंतर पोलीस संरक्षण रिव्हॉल्वरधारी, आपल्याला काही अडचणी जर आल्याच आहेत कदाचित, रेस्क्यू ऑपरेशन ज्यावेळेस आपल्याला करायचं आहे, काही ठिकाणी राज्यांमध्ये वाघ आहेत, हत्ती आहेत, म्हणजे इतर प्राण्यांची जर तस्करी होत असेल विविध मांसांपासून, तर त्या विषयावर आपल्याला तिथं आपण प्रत्येक राज्यांमध्ये गेलो आपला काय कुठला परिचय नसतो, मग आपल्याला त्या ठिकाणाहून संरक्षणासाठी पोलिसाच्या मदतीने आपल्याला तिथून ते कार्य करण्यासाठी त्यांना अर्ज देणे किंवा ईमेल पाठवणे आणि मग तो आपल्याला संरक्षणासाठी तिथं रिव्हॉल्वरधारी 2 पोलीस देऊ शकतात.
बर बर तर आमच्या प्रेक्षकाला मी हे दाखवत आहे. प्रेक्षक मित्रांनो, हे बघा, जीवजंतू कल्याण बोर्डाचं सदस्य पदाचं त्यांचं ओळखपत्र आहे आणि नक्कीच हे काम प्रेरणादायी आहे. संतोषराव, हे आपलं कार्ड घ्या आणि मला दुसरं सांगा, आता आपण दुसरे पण काही उपक्रम घेतात म्हणून आम्हाला कळालं की जे की अनाथ मुलांना अन्नदान करणे किंवा शिवछत्र सारखं आपण एक युनिट चालवता पाटोदा तालुक्यामध्ये, हे कितपत खरं आहे?
बरोबर आहे सर. आता हा विषय असा आहे की गोरगरीब आणि अनाथ भिक्षुक हा विषय आहे आमचा श्री अन्नपूर्णा बहुउद्देशी सेवाभावी संस्था. या अंतर्गत आम्ही काय करू लागलो की जे गोरगरीब आणि भटकंतर असणारे फिरते लोक जे भिक्षा मागतायत, असे लोक भुकेंपासून फार वंचित राहिलेले आहेत. तर त्या लोकांसाठी कुणाचा वाढदिवस असेल, पुण्यतिथी असेल, जयंती उत्सव असेल, शिवजयंती असेल, भगवान बाबा जयंती असेल, या सर्व जयंत्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, या सर्व जयंत्याविषयी आम्ही काय करतोय की कोणत्या जयंती असेल किंवा वाढदिवस या निमित्ताने त्यांच्या आम्ही काय नोंदी घेतोय. नोंदी घेतल्यानंतर ते आम्हाला दान देत आहेत, एवढे एवढे पैसे तुम्ही घ्या. मग ते जे आम्ही रजिस्टर रेकॉर्ड नोंद करतोय आणि त्या दिवशी त्यांचं अन्नदान देतोय. हा झाला पाटोद्यावरचा बस स्टँडचा उपक्रम.
आणि ते भटक्या मुलांचं जे म्हणलं आहे सर तुम्ही, तर ते असं आहे की जे पालावर वैदी, भिल्ल, पारधी, कैकाडी वडार असतील, तुमचे बहुरूपी असतील, अशा समाजांचे ज्या मुलं अभ्यासांपासून वंचित राहिलेले आहेत, त्या अभ्यासांपासून वंचित राहिलेल्या मुलांसाठी आम्ही तिथे अभ्यासिका वर्ग एक चालू केलेले आहे. अशा 7 ठिकाणी वस्त्या आहेत, पण त्या 3 ठिकाणच्या वस्त्यावर आम्ही अभ्यासिका वर्ग चालू केलेले आहेत.
तर हे जे आपण चालवता हे खूप आपण अभिनंदनास्पद गोष्ट आहे, परंतु हे जे आपण चालवत आहात तर याला आपल्याला जे आर्थिक बाब जी आहे, जे असती प्रत्येकाला आर्थिक बाब जी असती ती आपण कसं भागवता आणि याच्या माध्यमातून आपल्याला काही अडचणी येतात का?
वा, खरंच ऍडव्होकेट साहेब खूप सुंदर प्रश्न विचारलेला आहे तुम्ही. अडचणी तर प्रत्येक संघर्षाशिवाय कुठलंच कार्य नाहीये.
बरोबर आहे.
आणि संघर्ष करत करत असताना आपण ह्या भटक्या लोकांना एकतर काही समजत नाही, त्यांचे भवितव्य काय, त्यांचं परिस्थिती काय आणि त्यांच्या पुढील शिक्षणाचं म्हणजे कुठलंही त्यांचा काहीच नाहीये. तर त्यामध्ये त्या अडचणी येतात, परंतु त्यांना आम्हाला समजून सांगावं लागतं आणि त्याच लोकांच्या मुलांसाठी त्याच पालकांना पैसे देऊन आम्ही 1,500 रुपये मानधन देतोय आणि त्यांना शिकवतोय.
बर बर
मग हे समाजातूनच जमा करून त्यांना देऊन त्यांचेच मुलं
म्हणजे जे देणगी स्वरूपात आहे त्याच्या ह्याच्यातून भागवताय.
त्याच्यामध्ये आम्ही ऍडजस्टमेंट भागवतो.
चला, अभिनंदनास्पद गोष्ट आहे की एक पाटोद्यासारख्या एक छोट्याशा शहरामध्ये असा उपक्रम राबवला जातोय की संतोष गर्जे सारख्या दानशूर आणि सामाजिक कार्यकर्ते असलेले अशा लोकांची खूप आपल्याला गरज आहे आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि आपल्या शहरामध्ये असे उपक्रम राबवले गेले पाहिजेत, ही चांगली गोष्ट आहे. पण मला एक दुसरी गोष्ट सांगा की आतापर्यंत काही लोक आपण हा जो उपक्रम राबवतो तर आपल्याला त्यांच्याकडून काही अडचणी आल्या का? काही दुसरे लोक असतात की बाबा हा उपक्रम राबवतो ती गोष्ट चांगली असती, परंतु काही जलशी नावाची जी एक आपल्या समाजामध्ये पद्धत आहे, त्यांच्या ह्या लोकांकडून काही अडचणी आपल्याला येतात त्या की बाबा हा माणूस उपक्रम चांगला राबवतो पण काही जळणारे लोक असतात, असे काही लोक समाजामध्ये आपल्याला भेटतात का आतापर्यंत?
<laughs> प्रश्न सर फार गमतीचा आहे. आता हा प्रश्नामध्ये चलबिचल झालेली आहे सर, प्रश्न फार गमतीचा आहे, परंतु खरोखर मनातले काय आहे ती खंत माझी सांगून टाकायची इच्छा झालेली आहे. तर विषय असा आहे सरजी, तो घरामध्ये जशी भावकी असते, जशी भावकीचा प्रश्न, तसाच आमच्या गावामधले सरपंच आणि पाटोद्याचे रामकृष्ण बांगरचे चिरंजीव बाळा बांगर. आता हे काय विषय झाला की या अन्नदानासाठी धनंजय मुंडे साहेबांनी आपल्याला एक वर्ष म्हणजे एका दिवसासाठी 2000 रुपये आणि एका महिन्यासाठी 60,000 रुपये आणि एका वर्षासाठी 7,20,000 रुपये मला त्यासाठी देणगी देण्यात आली.
बर बर
परंतु बाळा बांगर आणि नामदेव सारप या दोघांनी ही देणगी देऊन दिली नाही.
बर बर बर
असाही विषय झालेला आहे. तर काही विषय असे पण आहेत, आपलेच आपलेच खेकडे खेचणारे व्यक्ती वृत्ती आहेत, परंतु तेही मला सांगावं वाटलं. ठीक आहे, जसं असेल तसं तुमचं.
म्हणजे आमच्या मनात जो प्रश्न आला तो प्रश्न नक्कीच लागू झाला.
लागू झाला.
चला, असे बी काही लोक असतात.
असू द्या, चला, असतात लोक.
जितक्या जेवढ्या लोक तेवढ्या विकृती असतात, हे मान्यच आहे. तर चला, आपण आतापर्यंत कुठल्या कुठल्या भागामध्ये जाऊन गोपालन जे काही खटकाकडून किंवा जे कत्तलीसाठी गाई जातात अशा अडवल्या किंवा त्या अडवल्याच्या नंतर आपण त्या ज्या गायी पकडल्याच्या नंतर आपण त्या कशा आणल्या?
त्या ठिकाणी ज्या आम्हाला काही टिप्स भेटत असतात सर, आणि टिप्स भेटल्यानंतर आम्ही डायरेक्ट कुठेही जात नाही, काय करत नाही, टिप्स घेतो आम्ही. आमचे गोरक्षक बऱ्याच ठिकाणी आम्ही पेरून ठेवलेले आहेत. त्या टिप्स भेटल्याच्या नंतर ज्या ज्या रोडहून कोणत्या मार्गाने कोणत्या मार्गावर जातात आणि त्यासाठी 112 हा ऑनलाईन कॉल आहे. 112ला कॉल केल्याच्या नंतर हा कॉल ज्या त्या ठिकाणी तुमच्या मॅपवर दाखवला जातो आणि त्या ठिकाणी तो तिथं आपल्याला ते कोणत्या ठिकाणी एक्झिट पॉइंटला तो पोलिसाच्या ट्रॅक मदतीने तो आपल्याला ऍडजस्ट करता येते आणि त्यातून मग ती पोलिसाची गाडी येऊन ती आम्ही पकडतो.
बरं, आता दुसरा एक विषय आहे. परवाच एक बीड शहरामध्ये काही कत्तलखाना चालवणाऱ्या लोकांनी असा एक प्रश्न उपस्थित केला की बाबा गोपालन किंवा गो कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावर पकडले तर ठीक आहे, परंतु म्हशी पण पकडल्या जातात, याचं काय गुपित आहे आणि म्हशी पकडण्याचा यांना काही अधिकार नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
तसं शासनानेच काय केलं आहे, गोहत्या बंदी, गोहत्या कायदा बंदी हा शब्दाचा शब्दप्रयोग जो आहे तो शब्दप्रयोग, परंतु माझ्या मते जे आहे Animal Welfare Board of India, जीव जंतू कल्याण म्हणजे सर्व जीवांपासून, छोट्या जीवांपासून मोठ्या जीवांपर्यंत सगळ्यांचं संरक्षण करणे हा एक विषय महत्वाचा आहे. परंतु त्यामध्ये काय काही नियमांमध्ये एक शब्द दिलेला आहे की गोरक्षण, मग ते ते मुस्लिम जे समाज आहे तो तेवढ्या शब्दाला पकडून धरलेला आहे त्यांनी. हे चुकीचं आहे.
अच्छा, तर मित्रांनो, हे आपल्या स्टुडिओमध्ये होते संतोष गर्जे, की जीवजंतू कल्याण बोर्डाचे सदस्य आहेत आणि यांनी खूप आपल्याला चांगली माहिती दिली. याबद्दल संतोषराव आपले स्टुडिओमध्ये आमचे स्वागत. आणि जर आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय, रामकृष्ण.